मौजे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील ग्रामपंचायतीच्या विना ठरावाप्रमाणे पंचायत समिती कार्यालय नांदगाव यांच्यामार्फत तयार करण्यात आलेली पिण्याच्या पाण्याची टाकीचे दृश्य मौजे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी. तरी ग्रामपंचायत प्रशासनातील मौजे जातेगाव येथील सर्व या बांधकामाच्या टाकीच्या सर्व विविध कुशल अकुशल कार्यक्षमतेचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तपासून सखोल चौकशी करण्याचे आदेश ता त्वरित पारित करावे असे मत या ठिकाणच्या सर्व रहिवासी वर्गांनी नमूद केले असल्याने.
बोला.
बोला ना.
मला वाटतं बोला. सुरू करा.
तुम्ही बोला, ते बंद करा ना काय.
हे बघा, ही जलजीवन मिशनची पाण्याची टाकी बांधलेली आहे. ह्या ठेकेदारानं हा जो र- रस्ता आपण बघतोय हा दलित वस्तीचा पूर्वीचा रस्ता आहे, हा दलित वस्तीचा आहे. आणि इथल्या या टाकीचं कुठलाही ठराव नसताना, ग्रामपंचायतला कुठलाही ठराव नसताना ठेकेदाराने मनमानी कारभार करून ही टाकी दलित वस्तीच्या रस्त्यावर बा उभारण्यात आलेली आहे. तरी आम्ही ग्रामपंचायतकडे ग्रामसेवकला वेळोवेळी विचारणा केली असता का ग्रामपंचायतचा ठराव झालेला आहे का, पण ग्रामसेवकनं सांगितलं हिचा कुठलाही या टाकीचा ठराव झालेला नाही. म्हणजेच ही ठेकेदाराने मनमानी कारभार करून त्याने ही दलित वस्तीच्या रोडवर ही टाकी बांधण्यात आलेली आहे. तरी आमचं एकच म्हणणं होतं का हिचा ठराव नसताना ठेकेदाराने मनमानी कारभार का केला, तरी या टाकीचे आणि हिचं इतकं निकृष्ट काम आहे, इतकं निकृष्ट दर्जाचं काम आहे, ज्यापासून ही पाणी टाकी बांधली गेली त्यापासून तिला कुठल्याही प्रकारे पाणी मारण्यात आलेले नाही किंवा कुठला इंजिनियर आलेले नाही चौकशीला. आणि तिचे बिलं आत्तापर्यंत भरपूर ठेकेदाराने काढलेले आहे. मला तर वाटतं एक कोटीच्या वर बिल निघालेलं आहे आत्तापर्यंत, आणि ती अजूनही रेंगाळत पडलेली आहे. तरी तिची सखोल चौकशी करण्यात यावी अशी माझी इच्छा आहे.
बोला ना बाबा, बोला.
तरी मौजे जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला भ्रष्टाचार याची सखोल चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांनी तात्काळ द्यावे आणि त्रिसदस्य समिती गठीत करून या भ्रष्टाचार झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.